खरं तर वर्षाताईंनी ही ज्यावेळी भूमिका मांडताना त्यांनी हा पण देखील एक विचार करणं गरजेचं आहे की आपण शेवटी महाविकास आघाडीचे घटक वाढवण्याचं काम आपण करतोय आणि आपली लढाई ही भारतीय जनता पार्टी हे विसरून चालणार नाही. कारण देशास्तरावरती जो वोट चोरीचा मुद्दा आदरणीय राहुल गांधीजींनी केला त्याला साथ देण्यासाठी ही सर्व घटक पक्ष पण ज्यावेळी रस्त्यावर उतरतात, त्यावेळी बरोबर येतात, त्यावेळी मात्र आपण त्यांना एकत्र ठेवतोय आणि मग आघाडीच्या बद्दल त्यांच्याबद्दल एक वेगळं तिरस्कार म्हणा किंवा वेगळी भूमिका मांडणं हे कितपर्यंत योग्य आज आहे प्रश्न पडतो. अर्थात त्यांना काही मर्यादा आहे, त्यांचा जो मतदार ठरलेला आहे. पण मला असं वाटते की सध्या भारतीय जनता पार्टीला रोखण्याचं काम कोण करू शकतो ते उद्धवजी करतात आणि उद्धवजींना साथ देणारे घटक जर पुढे येत असेल तर मला वैयक्तिक वाटते की मराठी माणसाच्या हितासाठी ही जी आघाडी गरजेची होती तशीच भारतीय जनता पार्टी विरुद्ध रोखण्यासाठी जी जी मंडळी आमच्याबरोबर येतील त्या त्या मंडळींना घेऊन जाणं हे जसं आमचं कर्तव्य आहे तसं काँग्रेस पक्षाचं पण देखील कर्तव्य आहे असं मी मानणारा कार्यकर्ता आहे.